चला खाली बसा, उभे नका राहू. आगीमुळे कसं खरबळते तसंच खरबळले. माग माग बाकीचे प्रेक्षक. आदो आदित्य, हा सामना सुरू झालाय. वा रे वा कोयाळी, बघूया. हा पॉइंट कोयाळी. कोयाळी या संघानं पॉइंट दिलेले आहेत. तसे वाघी संघ बघूया. पुन्हा प्रयत्न बघू. हा सर. 2 पॉइंट वाघी. वा वा वाघी बी चांगल्या प्रकारच्या दोन्ही संघाने या ठिकाणी घेण्या देणं केलेलं आहे. हा पॉइंट कोयाळी. त्याच्यानंतर जरा कोणतं सांगितलं? आष्टी वर्सेस कोंडाळा झांबरे, तुम्ही तयार राहा. नंतर कोंडाळा झांबरे वर्सेस आष्टी, क्या बात है. पॉइंट कोयाळी, पॉइंट कोयाळी. शांततेने खेळा दोन्ही संघ, चांगले संघ आहे. आष्टीवाले तयार व्हा, कोंडाळा झांबरे आपण तयार व्हा. आता वेळ नाही आमच्याकडनं. हा 0-5 बघूया. 0-5. मस्त सामना चालू आहे. वा रे वा, धरपकड, बात बात बात. पॉइंट कोयाळी. मस्त रे धरपकड. ये समोरची मंडळी पक्की बसा. पॉइंट वाघी. टाइम पुन्हा सामना सुरू झालेला आहे. वाघी संघाचे रेडर बघू. 03 कोयाळीच्या. ए हलू नको खुर्ची. वा रे वा, नंबर 3, वा वा. पॉइंट कोयाळी. वा माग माग. चांगल्या प्रकारची दोन्ही संघामध्ये रेडर डिफेंडर टकाटक सामना चालू. ए माग माग वा.
वा रे वा रेडर बघू. हा, काही न करता ते परत आलेले आहे. पुन्हा कोयाळी संघाचा बारक्या, वा रे वा. रेडर डिफेंडर टकाटक आहे. हेच ते रेडर, क्या बात है. चला जा वाघी. वाघी नंबर 4, बघू. बोनस, बोनस पटकुल्ले वाघी. चट मांगनी पट भिया. पुन्हा प्रयत्न, अरे वा रे वा, गलत झालंय. पॉइंट कोयाळी असा पंचाचा इशारा. पुन्हा नंबर 4, बघू. पुन्हा प्रयत्न करत आहे. वा रे नंबर 4. एक जण बोला कोयाळीवाले, आपण बी नियमाचं पालन करायचं. शिस्तबद्ध खेळा दोन्ही संघ, शिस्तबद्ध. Objection time out.
अरे मग काय माहिती आहे?
हा, सामना सुरू झालेला आहे. वा रे वा. असे 4 नंबर वाघी संघाचे बघू रे. अरे. Raider out, point to Koyali. निसटला आता पण अटकला. हा, मंदातून आलेला आहे. 1 पॉइंट कोयाळी. एकच खेळाडू राहिलेला आहे वाघी. बघू. हा, 3 पॉइंट टाका कोयाळीच्या खात्यात. उठा वाघीवाले, लावा फिल्डिंग. चला, सामना सुरू झालेला आहे भाऊ.
वा रे वा. जास्त जास्त टाइम आउट घ्या जाऊ नका. हा 0-2. बघू वाघी पुन्हा प्रयत्न करत आहे. जोरदार हंगामा चालूच. चला वाघीवाले, करो या मरो. वा रे वा, 0-2 वाघी. हा सर. हा, 3 पॉइंट वाघी. तीन सुपर. पुन्हा प्रयत्न करतो. बोनस पटकून आहे. बोनस कोयाळी. पुन्हा 2 नंबरच्या रेडर वाघी. बघूया भाऊ आता. वा रे ताकद. 1 पॉइंट, पॉइंट वाघी. हा सामना चालू झालेला आहे. वा रे वा गुज्जर. आता ही जाणारी हाफ टाइमची लास्ट रेड सर. हाफ टाइमची लास्ट रेड हीच आहे. पुन्हा 2 नंबर खेळाडू वाघी. बघूया. चांगले यांनी पॉईंट आणलेले आहे. भोलानं जबरदस्त कॅच केलेली आहे भोला. आणि हाफ टाइम झालेला आहे, हाफ टाइम झालेला आहे. स्कोअर पाहून घ्या. कोयाळी 14 गुण, वाघी 8 गुण. चालू झालेला आहे.
एवढा पुढच्या राऊंड मध्ये घरी.
पाचच गेली ना आमची, पाचच टीमावर जात होता. पाच टीमावर जात होता.
बघूया कोयाळी. लाव रे ताकद, क्या बात है. पॉइंट वाघी. वा वा, काही जास्त फरक नाही, लीड नाही. अजून काही बी होऊ शकते, टाइम भरपूर आहे. 12 नंबर. हा, 4 नंबरचा जात आहे वाघी. 4 खेळाडू राहिले कोयाळी. बघू कसा हंगामा होतोय. लाईनमॅन लक्ष देऊ बाग. कोणता आहे? आदित्य आहे का? अर्जुन कमशीवाले. वा वा बारक्या. लावा ताकद, भरा छरोती. वाघी संघाची बघुरे. वा रे वा. आष्टी वर्सेस कोंडाळा झांबरे, तुम्ही तयार राहा, वेळ लावू नका भाऊ. अरे वा रे वा, लय एंट्री खोल मारली होती पण नाही जमलं. पुन्हा बारक्या कोयाळी संघाचा बघू बारक्या आपला गेम टिकून खेळतोय. दोन्ही संघाला माहित आहे एकमेकाचा खेळ, सामना चालू आहे. हा, पुन्हा 5 नंबर बघू, करो या मरो, जोरदार हंगामा. लाईनमॅन लक्ष ठेवत आहेत.
टकाटक बनव.
बोला.
टकाटक बनव.
बोला.
व्हिडिओ.
चांडस फायनल सुरू आहे, Kabaddi सुरू आहे. हे चांडस चांडस. मग तुम्ही काय पाहिलं? मग मंदिराजवळ सामने सुरू आहेत. मंदिराजवळ संध्याकाळ लोक जाते. चांडसले सामने सुरू आहेत. अरे, असं का? हा पॉइंट कोयाळी खुर्द.
नाही नाही, सारखं.
पहा, पॉइंट काढायला गेलेले आहे. जबरदस्त कॅच केलेली आहे कोयाळी.
नाही नाही, असं जर आपण जर तिथं चाय फोडतात बाजूला. कसं गेली असं बागं तिथं भागवत पाहिजे बघ.
चला जा. वा रे वा, शाबास. चांगले खेळाडू आता उठलेले आहेत. पॉइंट वाघी. अब आएगा मजा. शेवटचे 5 मिनिटं, या सामन्याचे शेवटचे 5 मिनिटं आणि स्कोर तुम्ही तुमच्या मनानं समोर पाहून घ्या. हा, बघूया भाऊ आता नंबर 2. असं झटके पे झटका, 2 पॉइंट वाघी.
14ला.
टाइम आउट घे, टाइम आउट घ्या, टाइम पकडून घ्या. टाइम किती राहिला सांगा. साडे बाबाच्या शेजारी आलेले. हा, पुन्हा सामना सुरू झाला भाऊ. आणि बारी. बोनस पडला 2 पॉइंट, पॉइंट कोयाळी. टाइम आउट. सामना सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे.
हा, पॉइंट वाघी. वा रे वा वाघी. करो या मरो. तडफदार सामना चालू आहे, तडफदार. हा, पुन्हा आता 0-2. अरे. पॉइंट वाघी. बाप्पा रे बाप्पा, वाघी संघ खरबडला आता. या इकडे बारी.
थांब. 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 थांब रे बाबा, थांब. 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 थांब.
हा, बघूया 0-2. <laughs> पॉइंट कोयाळी. चांगला रेडर आउट झालेला आहे. त्याला नाकाबंदी लावा. टाइम आउट. नाकाबंदी. बघूया. वा रे विलास कळंबे. अरे, फुंकट पॉइंट गेला, फुंकट. पॉइंट कोयाळी. चला का बोला, चलो. तुमचं टाइम कमी व्हायला. अरे, हा डायरेक्ट गेला. पॉइंट कोयाळी, पॉइंट कोयाळी. हा, ओके. टाइम झाला 1 मिनिट 50 सेकंद. लावा भाऊ ताकद. अरे, पॉइंट कोयाळी. Kabaddi आहे, कुस्ती नाही. हा, 0-5 बघू. बोनस बदला 1 पॉइंट, पॉइंट वाघी. बोनस बदला.
आहे. हा, 1 मिनिट टाइम राहिला, 1 मिनिट. हा, हा. पॉइंट कोयाळी. आता 0-2 बघू. जवळजवळ आलं, आता दूर दूर गेलेलं आहे. आता 19 सेकंद राहिलेले आहे. पॉइंट वाघी, पॉइंट वाघी. ठीक आहे. हा, लास्ट रेड बाबा ताई. शेवटची रेड आहे.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ घे. अरे.
1 पॉइंट कोयाळी. टाइम संपला. चला, समोरचा संघ आष्टी वर्सेस.